वादळी वाऱ्याने चिंचोटी येथे विद्युत तारा तुटल्या व अनेक झाडे उन्मळून पडली. बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी गेली महिनाभरापासून अवकाळी वादळी वारे आणि पाऊस हजेरी लावत आहे. याचा नागरिकांना देखील मोठा फटका बसत आहे. तसेच अनेक ठिकाणी घरांची पडझड, अनेक ठिकाणी झा झाडे उन्मळून पडली आहेत, तर काही ठिकाणी विद्युत तारा तुटल्या आहेत. त्यामुळे विद्युत पुरवठा गेले काही तासापासून खंडित देखील झालेला आहे. तसेच वडवणी तालुक्यातील चिंचोटी या ठिकाणी सकाळी सहा वाजता आज शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी भरधाव वेगात आलेला अवकाळी वादळी वारा यामुळे अनेक घरांची पडझड होऊन अनेक झाडे उन्मळून पडले आहेत. तसेच विद्युत तारा या तुटलेल्या आहेत. विद्युत पुरवठा देखील खंडित झाला आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात घरांची पडझड देखील झाली आहे. चिंचोटी या ठिकाणी अनेक नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील शेतकरी वर्गातून केली जात आहे. विविध ठिकाणी झाडे झाडे रस्त्यावर उन्मळून पडले आहेत. तसेच काही शेतकऱ्यांच्या सौर ऊर्जेच्या प्लेटा देखील लाखो रुपयांचे मोडून नुकसान झाले आहे. तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील शेतकरी बांधवांनी केली आहे.